मित्रांनो, सोळा नोव्हेंबर दोन हजार एकवीस, बीड जिल्ह्यातलं आंबेजोगाई. या आंबेजोगाईमधून एक बातमी आली. बातमी होती बलात्काराची. पण ज्या वेळेस पोलीस या बातमीच्या खोलात गेले त्यावेळेस पोलिसांच्या पायाखालची जमीन घसरली. कारण एका सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवरती एक दोन नव्हे तर तब्बल चारशे जणांनी बलात्कार केला होता. मित्रांनो, दिल्लीतल्या निर्भयासाठी तर आपण मेणबत्त्या लावल्या. आज निर्भया कांडाला बारा वर्ष पूर्ण झाले, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेली एवढी भयानक घटना आपल्यातल्या बऱ्याच लोकांना माहिती नाही. काय होतं दोन हजार एकवीस साली घडलेलं आंबेजोगाईमधलं हे कांड? काय होतं ही आंबेजोगाईमध्ये माणुसकीला काळीमा लावणारी घटना? याच्याचबद्दल आपण आज जाणून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद तुमचं स्वागत करतो क्राईम स्टोरी ऑफ मराठीमध्ये. मित्रांनो, बीड जिल्ह्यातल्या आंबेजोगाई, असं म्हणतात की काशीनंतर जर सर्वात जास्त मंदिरं जर कुठल्या शहरात असतील तर ती ह्याच आंबेजोगाईमध्ये. या आंबेजोगाईला मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी म्हणतात. बीड आणि लातूर जिल्ह्याच्या सीमेवरती असलेलं हे छोटंसं शहर या दोन जिल्ह्यांमध्ये एक दुवा म्हणून काम करतं. आणि ह्याच आंबेजोगाईमध्ये एक लहानसं कुटुंब राहत होतं. आई, वडील आणि सातवीत शिकणारी मुलगी. कष्ट करीत दाम्पत्य, रोज काम करून खाणार. सर्व काही सुरळीत सुरू असताना अचानक एके दिवशी नियतीची नजर त्या कुटुंबाला लागली आणि त्या दाम्पत्यामधली ती जी बाई होती, त्या मुलीची आई होती, ही आजारी पडली, अंथरुणाला खिळली. आणि अंथरुणाला खिळलीनंतर ती पुन्हा एकदा त्या अंथरुणावरून उठलीच नाही. हसत खेळत असणारं कुटुंब बेचिराग झालं आणि त्याच दुर्धर आजारामध्ये त्या बाईचा मृत्यू झाला. बाईचा मृत्यू झाल्याच्या नंतर त्या सातवीत शिकणाऱ्या मुलीची जबाबदारी त्या बाप्यावरती आली. पण तो बाप्या ती जबाबदारी सांभाळण्यामध्ये सक्षम नव्हता, कारण त्याला दारूचं व्यसन होतं. ही जबाबदारीमधून बाहेर पडायचं, मुलीच्या जबाबदारीमधून बाहेर पडायचं, मुलीची जबाबदारी झटकायची, तर याच्यासाठी काय करायला पाहिजे, ह्या मुलीपासून सुटका कशी काय करू? तर यासाठी यांनी काय केलं की अवघ्या तेरा वर्षाच्या कोवळ्या जीवाचं लग्न लावून दिलं, तीही तिच्यापेक्षा वीस वर्षांनी मोठ्या असलेल्या एका व्यक्तीबरोबर. लग्नानंतर ही तेरा वर्षाची मुलगी आपल्या माहेरी गेली आणि तिथून सुरू झाला तिच्या आयुष्यातला काळा अध्याय. तेरा वर्षाचं वय, काही समजत नव्हतं, लग्न कशाला म्हणतात, नवरा म्हणजे काय असतं, संसार म्हणजे काय असतं. पण बापाने आपली जबाबदारी ढकलली आणि तिला दुसऱ्याच्या एका वीस वर्ष तिच्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या माणसाच्या गळ्यात घातली.
त्यानंतर त्या मुलीवरती रोज अत्याचार सुरू झाले. मग ते मानसिक असतील, शारीरिक असतील, लैंगिक अत्याचार असतील, असह्य वेदना, ह्या सर्व गोष्टीला, ह्या सर्व भयानक गोष्टीची वाच्यता त्या मुलीने वारंवार आपल्या सासरच्या लोकांकडे केली की माझे पती माझ्याबरोबर अशा पद्धतीने वागतात, माझ्याबरोबर अशा पद्धतीने मला मारहाण करतात, माझ्यावरती लैंगिक छळ आणि अत्याचार करतात. पण त्या मुलीची दाद कुणीही स्वीकारली नाही. ह्या सर्व अत्याचाराला कंटाळून एक दिवशी ती तेरा वर्षाची मुलगी एक धाडसी निर्णय घेते की नवऱ्याचं घर सोडायचं आणि नवऱ्याचं घर सोडून ती आपल्या वडिलांच्या घरी म्हणजे आंबेजोगाईमध्ये जाते. तिला वाटतं की माझा वडील मला आसरा देईल, मला समजून घेईल. पण घडतं उलटच. या वडिलांनी तिला तेराव्या वर्षीच घरातून एक जबाबदारी झटकली होती. तो वडील तिची जबाबदारी पुन्हा घ्यायला तयार नव्हता. त्याला ती मुलगी त्याच्यावरती ओझ वाटत होती. वडिलांनी सुद्धा त्या तेरा वर्षाच्या मुलीला घरातून मारून हाकलून दिले. ना आसरा ना आधार. मग ती मुलगी अंबेजोगाई बस स्टँडवरती राहू लागली. मिळेल ते खाऊ लागली, वेळ प्रसंगी भीक मागू लागली, जिकडं जागा मिळेल तिकडं झोपू लागली. अत्यंत हाल आणि अपेष्टा. आपल्या नशिबाला कोसून, आपल्या नशिबाचा त्यागा करून भीक मागून आयुष्य ही मुलगी जगू लागली. अल्पवयीन होती, असहाय्य होती. आई वडील नवरा सर्व असताना एस टी स्टँडवरती भीक मागून जगत होती. पण ह्या निराधार मुलीचा फायदा तिथं राहणारे काही नराधाम लांडग्यांनी घेतला. हरणाचे जसे लचके तोडावे तसे तिचे लचके ह्या लांडग्यांनी तोडले. कुणी जेवणाचं आमिष दाखवलं, कुणी निवाऱ्याचं आमिष दाखवलं, कुणी पैशाचं आमिष दाखवलं. वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवून ह्या कवळ्या जीवावरती या नराधमांनी बलात्कार केले. आणि हे एक दोन नव्हे तर तब्बल चारशे जणांनी सहा महिन्याच्या अंतरामध्ये या निराधार निष्पाप मुलीवरती बलात्कार केले होते. मित्रांनो, ही घटना ज्या वेळेस महिला बालकल्याण समितीच्या समोर आली, ज्या या बा महिला बालकल्याण समितीच्या समोर आल्याच्या नंतर या घटनेला ज्यावेळेस उकळी फुटली, वाच्यता फुटली, त्यावेळेस संबंध बीड जिल्हा आणि महाराष्ट्र हादरला होता. आणि ज्या चारशे जणांनी तिच्यावरती हे अत्याचार केले होते त्यामध्ये दोन पोलीस सुद्धा होते.
मित्रांनो, ज्या अंबेजोगाई बस स्टँडला ती मुलगी आधारासाठी त्या बस स्टँडमध्ये राहत होती, तेच बस स्टँड तिच्यासाठी काळ बनून आलं. बस स्टँडच्या आजूला बाजूला राहणारे, येणारे, जाणारे सगळ्यांनी तिचा उपभोग घेतला. त्यानंतर मित्रांनो, महिला बालकल्याण समितीने याच्यामध्ये लक्ष दिल्याच्या नंतर पोलिसांनी ज्यावेळेस हे प्रकरण गंभीर्याने घेतलं, पोलिसांनी ज्यावेळेस या प्रकरणाचा तपास केला, त्यावेळेस पोलिसांनी सुरुवातीला दोन आरोपी, नंतर चार आरोपी, नंतर नऊ आरोपी अटक केले. अंबेजोगाई शहरातल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या मदतीने उर्वरित आरोपी पकडण्याची मोहीम पोलिसांनी आखली. पण दोन हजार एकवीस आज दोन हजार पंचवीस आहे. पुढं महाराष्ट्रामध्ये गाजलेल्या या अंबेजोगाई बलात्कार प्रकरणाचं काय झालं हे कुणालाच माहिती नाही. ऑनलाईन याच्यावरती रिसर्च केल्याच्या नंतर, ऑनलाईन खंगाळल्याच्या नंतर दोन पाच बातम्या आणि चार पाच आर्टिकल शिवाय याचं काहीच सापडत नाही. आज दिल्लीमधल्या निर्भया प्रकरणाला बारा वर्षे झाली. अशा पद्धतीच्या बलात्काराच्या घटना जर पुढं झाल्या तर आपण समाज म्हणून चर्चा करायची. मीडिया जर त्याच्यामध्ये दम असेल, जर टी आर पी असेल तर ते टी व्हीवरती चालवायचं, दोन चार मेणबत्त्या पेटवायच्या आणि फक्त महिला सबलीकरण ऐना आणि महिला सशक्तीकरणाच्या गप्पा मारायच्या. अंबेजोगाईमध्ये जी घटना घडली तिच्यासारख्या हजारो निराधार असहाय्य मुली आपल्या देशामध्ये असतील. आपल्या देशामध्ये रोज जवळपास शहाऐंशी शहाऐंशी बलात्काराची नोंद होते. आणि ते कुठले की जर एखाद्या मुलीने धाडस केलं, ती पोलिसांपर्यंत पोचली तर त्या घटनेची नोंद होते. पण तोंड दाबून जो बुक्क्याचा मार असतो तो ह्यापेक्षा भयानक असतो. अशा कितीतरी महिला आहेत आपल्या देशामध्ये, त्या इज्जतीच्या, आबरूच्या, आई आई वडिलांच्या धाकामध्ये समोर येत नाही. मित्रांनो, आपण फक्त महिला सबलीकरणाच्या, महिला सशक्तीकरणाच्या गप्पा मारतो, पण जोपर्यंत आपल्या समाजामध्ये महिलांवरती होणारे अत्याचार थांबणार नाहीये तोपर्यंत या गप्पा फक्त गप्पाच राहणार आहेत. तर ही होती अंबेजोगाईमध्ये दोन हजार एकवीस साली घडलेली एक भयानक घटना. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.